नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. पिझ्झा, बर्गर किंवा फ्रँकी म्हटलं तर अगदी सर्वजण आवडीने खातात. पण आता शाळा चालू झालेली आहे आणि लहान मुलांसाठी आपण नाश्त्यासाठी अगदी पिझ्झा स्टाईल चपातीचा कुरकुरीत असा रॅप बनवणार आहोत, जे करून मुले जे आहेत ते अगदी आवडीने खातील आणि खायलासुद्धा पौष्टिक असं आहे आणि तेही सॅलेडचा वापर करून. तर चला पाहू शकता, आता इथे मी चपाती घेतलेली आहे. आता ह्या तुम्ही ताज्या चपात्यासुद्धा घेऊ शकता किंवा शिल्लक चपातीचा बनवला तरीही तो छानच होतो आहे. बघा, आता ह्या मी दोन पोळ्या म्हणजे त्या दोन चपात्या घेतलेल्या आहे. आता दोन चपात्यांचा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण साहित्य पाहूया काय काय लागेल. तर आपण सर्व सॅलेड वापरणार आहे याच्यामध्ये. तर मी कांदा जो आहे ना साल काढून असे गोल कट करून घेतलेला आहे, काकडी घेतलेली आहे गोल कट करून, तुम्ही बीटसुद्धा वापरू शकता आणि टोमॅटो घेतलेले आहे किंवा तुम्ही बीट, गाजर हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे मी घेतलेले आहे चीज क्यूब घेतलेले आहे दोन आणि ते तूप घेतलेलं आहे. तुपईने छान होतात किंवा तुम्ही बटर वापरू शकता. आणि हे दोन प्रकारचे सॉस इथे आपल्याला मात्र लागणार आहे. हे आहे मायोनीज आणि हे आहे पिझ्झा टॉपिंग. तर हे दोन सॉस आपल्याला मात्र इथे लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहे, तर एक चपाती घेऊया, म्हणजे एक पोळी घेऊया. आणि आता ही जी आहे ना, बघा ही दो जी आतली साईड आहे ती ठेवायची आणि याला आता आपण सर्व सॉस जे आहे ते लावणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण मायोनीज घ्यायचं, साधारण दोन चमचे मायोनीज घ्यायचं आणि दोन चमचे मायोनीजला एक चमचा काय करायचं की हा पिझ्झा टॉपिंग म्हणजे पिझ्झा सॉस जो आहे तो टाकायचा आहे. म्हणजे काय होतं की टेस्टही छान येते, अगदी पिझ्झासारखंच खायला लागतं आणि पिझ्झा म्हटलं तर मुले आवडीने खातात. आणि आता आपल्याला काय करायचे की हे सुरीच्या सहाय्याने सर्व पोळीला व्यवस्थित काठोकाठ लावून घ्यायचं आहे, कारण काठोकाठ लावलं की ते खायलाही छान लागतं. तर बघा मुलांचे स्कूल चालू झालेले आहे आणि सतत भाजी पोळी खाऊन ते सुद्धा कंटाळतात किंवा खायला कंटाळा करतात. मग तुम्ही हे टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही सायंकाळच्या नाश्त्यासाठी मुलांना बनवून देऊ शकता, अगदी आवडीने खातील. आणि बाहेरचं जंक फूड वगैरे खाण्यापेक्षा हे कधीही उत्तम. अगदी सकाळची पोळी जरी उरली असेल तर तुम्ही सायंकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा सकाळी सकाळी ताज्या पोळीचंही बनवू शकता. आता हे सर्व लावून झालेले आहे. आता हे जे आपण कट करून घेतले काकडी, काकडी टोमॅटो आहे आणि कांदा आहे ते आपण ठेवून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी खाली ना काकडीचा लेअर लावला आहे, त्याच्यानंतर ना मी ते कांदा घेतलेला आहे. अगदी सॅलेडच आहे, त्यामुळे कसं की पौष्टिकसुद्धा आहे आणि मुले काकडी म्हटलं तर आवडीने खातात आणि टोमॅटोसुद्धा बरेच जण आवडीने खातात, त्यामुळे सॅलेडचाच वापर करून आपण हा पिझ्झाचा रॅप बनवलेला आहे, म्हणजे चपातीचा रॅप. आता हे आता आपण लेअर लावून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण काय करणार आहे की चीज जे घेतलेलं आहे ते आपण किसून टाकूया. म्हणजे काय की ह्या चपाती रॅपची जी चव आहे ना अजून छान अशी होते. तर चला आता याच्यावरती मी काय करते तर चीज जे आहे ते किसून टाकते आणि मी एका साईडलाच सर्व जे आहे सॅलेड भरलेलं आहे, कारण आपल्याला चपाती जी आहे फोल्ड करायची आहे त्यामुळे. तर चला एक अख्खं मी चीज जे आहे ना याच्यावर किसून टाकलेलं आहे, कारण चीजमुळे काय होतं की टेस्टमध्ये खूप फरक पडतो आणि टेस्टही छान वाढते. आणि थोडंसं मी चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. तर पाहू शकता तर हे मात्र आपलं तयार झालेलं आहे आणि काय करायचं आहे आता आपल्याला छान असं कुरकुरीत करून घ्यायचं आहे. एकीकडे मी पॅनसुद्धा तापायला ठेवलं आहे. पहा किती सुंदर दिसते आणि खायला तर एकदम जबरदस्त लागतं. तर हे बघा आता हे काय करू, एक साईडने आपण फोल्ड करून घेऊया. हे बघा पाहू शकता किती सुंदर दिसतंय, अगदी पिझ्झासुद्धा फिक्का पडेल असं. आता इथे मी जे तूप घेतलेलं आहे ते एका साईडने लावून घेतले आणि काय करायचं आहे, आता तूप लावून झालं की आता आपण पॅन अगोदर मी तापायला ठेवला होता, तापून घ्यायचा आणि मग गॅस स्लो करायचा आणि जी तूप लावलेली साईड जी आहे ती अगोदर खाली टाकूया. आता वरच्या साईडने सुद्धा तूप लावून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडने आपण तूपच लावलेला आहे. इथे ऑप्शनल आहे, तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता, पण तुपाने सुद्धा छान कुरकुरीत होतं आणि चव येते म्हणून मी तूप घेतलेलं आहे. आता हे छान कुरकुरीत होईपर्यंत आपण छान व्यवस्थित भाजून घेऊया. दोन्ही साईड छान क्रिस्पी कुरकुरीत झाले पाहिजे, जेणेकरून खायलाही छान लागतील. बघा पाहू शकता किती सुंदर असं दिसते. अशाच नाश्त्यासाठी वेगवेगळ्या रेसिपी आणि चवीला जबरदस्त आणि लहान मुले आवडीने खातील अशा वेगवेगळ्या रेसिपी यासुद्धा आपण याआधी अपलोड केलेल्या आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर चला हे बघा मस्त हे कुरकुरीत मी दोन्ही साईडनी करून घेते. हे बघा छान असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान असं कुरकुरीत ते झालेलं आहे, पाहू शकता. आणि हे बघा मस्त चपातीचा रॅप आहे, मुलाला कळणार पण नाही काही नाही आणि ते आवडीने खातील. अगदी त्यांना असं वाटेल की आम्ही पिझ्झाच खातो, इतका छान असा हा चपातीचा रॅप हे बघा झालेला आहे. अगदी पिझ्झा स्टाईल चपातीचा रॅप अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी. एकदा बनवून तर पहा, तुम्ही सुद्धा आवडीने खाशाल आणि एकदा खाल्ला तर चवसुद्धा विसरणार नाही काय नाही. तर छान असा कुरकुरीत झालेला आहे. तर चला आता मी ताटात काय करते काढून घेते आणि याला काय करते की मी कट करून घेते सुरीच्या साहाय्याने, म्हणजे काय की खायला तो व्यवस्थित होईल आणि थोडंसं थंड होऊन देऊया, मग आपण खायचा आनंद घेऊया. तर चला मस्त असा चपातीचा रॅप पाहू शकता झालेला आहे. आणि आता हा जो आहे मी कट करून घेतलेला आहे, तर वरून मी थोडंसं पुन्हा काय करते की चीज जे आहे किसून टाकते, कारण चीज म्हटलं ना की लहान मुले आवडीने खातात यासाठी. तर हे बघा मस्त असा हा चपातीचा रॅप पिझ्झा स्टाईल तयार झालेला आहे, मस्त क्रिस्पी झालेला आहे. आणि हे बघा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असा सॅलेड वापरून चपातीचा रॅप तुम्हीसुद्धा बनवून पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.